विस्कटलेलं गाव मित्रा चल आपण सांदू, गावामध्ये एक वाचनालय बांधू. गावामध्ये एक वाचनालय बांधू. कथा, कविता, कादंबरी लोकांना घालतील साद. कथा, कविता, कादंबरी लोकांना घालतील साद. गावातच मिटतील थोडेफार वाद. गावातच मिटतील थोडेफार वाद. मुलांच्या मनावर भविष्य गोंदू. चल मित्रा गावामध्ये एक वाचनालय बांधू. वाचनालय म्हणजे संस्कृतीचा कळस. वाचनालय म्हणजे संस्कृतीचा कळस. पंढरीच्या पावित्र्याची दारामध्ये तुळस. पंढरीच्या पावित्र्याची दारामध्ये तुळस. तुळशीसारखा पुस्तकांना असतो ही वास. तुळशीसारखाच पुस्तकांना असतो वास. पुस्तकच वाढवतात जगण्याचा आत्मविश्वास. पुस्तकच वाढवतात जगण्याचा आत्मविश्वास. चल वाचनालयात पहिलं नाव नोंदू. चल मित्रा गावात एक वाचनालय बांधू. पैसा अडका येतो जातो, कोण आपल्याबरोबर नेतो? पैसा अडका येतो जातो, कोण आपल्याबरोबर नेतो? एक पुस्तक घडवून आणतं क्रांती. मनावरचं औषध दीर्घकाळ शांती. मनावरचं औषध दीर्घकाळ शांती. देऊ थोडं दान, कार्य होईल महान. ज्याचे त्याचे कर्म, ज्याचा त्याचा कित्ता. कशाला हवाय ज्योतिषाचा पत्ता? कशाला हवाय ज्योतिषाचा पत्ता? नको भविष्य नको पंचांग, झाले फार गोंधू. चल मित्रा गावात आपण वाचनालय बांधू. सत्ता खुर्ची खेळाला पावित्र्याचा नाही वान. रोज ओठावर येतं यशवंतराव चव्हाण. रोज नाव ओठावर येतं यशवंतराव चव्हाण. साहित्य राजकारण सुंदर मेळ घातला होता. मराठी संस्कृतीत जीव त्यांनी ओतला होता. मराठी संस्कृतीत जीव त्यांनी ओतला होता. पुन्हा त्यांचं नाव घेत चल पाया खांदू. गावामध्ये मित्रा एक वाचनालय बांधू. गावामध्ये मित्रा एक वाचनालय बांधू. चार शब्द वाचल्यावर कळते जगण्याचे मर्म. चार शब्द वाचल्यावर कळते जगण्याचे मर्म. किती साधा सोपा असतो कळायला धर्म. क्षणभंगूर आयुष्य, थोडे क्षण उरतात. पुस्तकच आपल्या आयुष्यात सात रंग भरतात. सप्तरंग उधळत आपण एक दिलानं नांदू. चल मित्रा गावामध्ये वाचनालय बांधू. विस्कटलेला गाव नव्यानं सांदू आणि चल मित्रा गावामध्ये एक वाचनालय बांधू.